तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जे आहे तर बोर्ड आपण बघू शकतो सेवानगर, म्हणजे मागं जे आपण तिथपर्यंत इथून 1 किलोमीटर दूर आहे, 5 किलोमीटरचा तो दगड होता, परंतु आता सेवानगर जे आहे तर ते इथून आपल्याला जे आहे तर हा सेवानगरचा बसस्टॉप आहे. आणि आज मित्रांनो रविवार असल्याकारणामुळं आज आम्ही पुन्हा 1 ते 1.25 किलोमीटर डिस्टन्स हे या ठिकाणी वाढवलेलं आहे. म्हणजे दिग्रसपासून हे ठिकाण 6 ते 6.25 किलोमीटर दूर आहे. आणि दैनंदिन वॉकिंग हा जो रोड आहे मित्रांनो, केवळ दिग्रसच नव्हे तर पुसद, हिंगोली, कळमनुरी, मराठवाड्याला जोडणारा नांदेड, म्हणजे या सर्व परिसरामध्ये गंगाखेड असेल, या सर्व मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा स्टेट हायवे आहे. तर याही लोकांनी आपली काळजी आपला व्हिडिओ बघून घ्यावी व एक आपल्या चॅनलला जे आहे तर एक फॉलो आणि सबस्क्राईब देखील करावं, कारण दैनंदिन जे आपले आरोग्याला महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते आपण या माध्यमातून टाकत असतो. आणि आज मागे पावसाच्यानं आम्ही इथपर्यंत येऊ शकलो नाही, तर 1.25 महिना आपल्याला या ठिकाणी यायला लागलेला आहे. तर अशा परिस्थितीत आपण देखील आपली वॉकिंग किमान जे आहे तर 40 मिनिटे वॉकिंग करा आणि 20 मिनिटे व्यायाम करा, असं 60 मिनिटाचं डेलीचं टार्गेट आपलं आपण अचीव करायला पाहिजे. इथून आपण बघू शकतो की आपलं वर्धा यवतमाळ नांदेडचं जे मित्रांनो आहे ते टनलचं आपल्याला तिथे जे आहे बोर्ड दिसत आहे, म्हणजे इथंच तो आपला प्रोजेक्ट चालू आहे. त्याचा पण आपण व्हिडिओ आता बनवणारच आहोत, कारण त्यावरती आपलं जे मुख्य जे आहे तर या रेल्वेच्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ आता बनवणार आहोत. बोला विठ्ठल.
मित्रांनो, आता जे आपण मागं बघता हे जे आहे प्रवासी निवारा हा सेवानगरचा आहे. आणि हे जे अंतर आहे दिग्रसपासून ते जवळपास 6.25 ते 6.50 6.5 किलोमीटरचं आहे.
हे असं हे करा, असं.
आणि मित्रांनो, हे जे गाव आहे पुनर्वसित गाव असून निसर्गरम्य ठिकाणी एकदम डोंगराच्या भागामध्ये वसलेलं आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो, आता जो आपण बघता इथूनच जवळपास 300 ते 400 मीटर या रोडपासून तर रेल्वेचं हा टनलचं इथं बोर्ड लागलेला आहे आणि यामुळे या गावाला आणखीनच चांगले महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे आपण जे रोज आहे मित्रांनो, कमीत कमी 50 ते 60 मिनटं आपण व्यायाम आणि वॉकिंग डेली करा आणि आमचे चॅनल जे आहे ते फॉलो करा. धन्यवाद.
आणि